अगं आतापासून रडू रडू म्हणल्यावर कसं करायचंय ग? हा? आम्ही बी केलं बा चार लेकीचे लग्न, पण असं रडून आणि पडून नाही केलं आतापासून. मग काय आता लग्न करायचे, राहू दे राहू दे तुझ्याजवळ बस घेऊन जायला.
नाही ग, माझं लय वेगळं होतंय ग.
तुझं काही वेगळं होतं आणि आमचं काही वेगळं होतं.
माझ्या लेकराला लय त्रास होता ग.
ए
कसं दोडमध्ये काय इवळायला लागली काय माहिती आहे बाय.
तसं काहीच म्हणत नसतेत माय.
लग्न आता सगळ्याचे लग्न होणार आहे. तुला चार पोरी आता चार तुझ्यापाशी काय घरामध्ये राहणार नाही ती चारीचे चारी लेखी.
तेच म्हणलं आम्ही कसं आला असतात.
आता आईने नाही का केलं तुमचं लग्न? ये
अगं तुम्ही एवढाली काम केले, लोकांचे काम विचारित जात होता.
बाप दारू पित होता. रात्री मोठा बाबा आल्यापासून बोलत नव्हता नीट मला. त्याच्या माग माग कुत्र्यावानी तो कशा पळायले मी. आल्यापासून मला नीट नाही बोलला. मीच बळच बोलायले, मीच जायले तिकडं सारखं सारखं.
का बोलला नाही?
मी म्हणलं रात्री मला का बोलायला
हा, तसं असं काय जाऊ दे.
म्हणलं नाही.
गप रडू नको मग. मग रडायचं असतंय का?
दुसरं काय अवघड, बाप दारू पित होता, बरोबर चिडचिड करीत होता लेकरायला, म्हणून लेकरायला वाटायचं की माईला कामधंदा होत नाही, काय नाही.
बघा की मग आता तुमचा बाप लय चांगला होता का? शावसुदीचा साऱ्या गोवा मुतातल्या लोळ्या गोळ्याला घेऊन येत होते की. हा?
तिनं उठावं करावं, उठावं करावं काम इकलीनं. आता ही लहान लहान लेकरं सगळे,
बसा. अगं दोडवानी रडत आहेत का माय? हौसा मावजानं माणूस लगन येव करतय देतय घेतय का? असं माणूस मेल्यावानी रडायचं असतंय का?
आता तिच्यासाठी आता किती करायला लागला होतं, काय काय कमी करायला तर काय, सगळे हाऊसच पूर्ण करायला लागलात ना.
मग करायचीच असते, हाऊस करायचंच निघालं या.
एवढी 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 जाऊन एवढी जन्मली तवा पाऊन किलो सुद्धा नव्हती.
हो
नवऱ्यानं एकल्यानं कारखान्याला काम केलं, मला 6 महिने बसवून तुला कसं कसं वाढविलंय, कसं कसं केलं ते माझ्या जीवाला माहिती आहे. टोळीतल्या लोकांना माझ्या नवऱ्याला मारलं, बायकोला घरी बसवून ठेवलाय, लेक झाली म्हणून. डॉक्टरची चापट काढली, काय काय काढी कसं सांगू तिच्यासाठी. एवढ्या मुखाचा मला चापट खावा लागली तिच्यासाठी. मला एवढा एवढा तरबड घेऊन त्या त्याच्या ठेवा, मी कसे कसे दिवस काढलेत मला माहिती आहे तिच्यासाठी.
काढायचं लागते तर आम्ही बी त्याच्यापेक्षा बतर हाल काढले तर.
टोळीतल्या लोकांना काठीनं हाणलं बापाला. तुझी बायको बसून राहायला लागली, 6 महिने बसून राहिली, 1 लाख रुपये घेऊन. खायला बरे वाटले पैसे, तेवढे पैसे दवाखान्यात घातले मी.
जाऊ दे गप्पा आता रडू नको.
बस.
अगे परंपरा चालणार आहे
आणि
अरे परंपरा चालणार आहे, याला
लेखी आता.
माईला पुन्हा खोकला व्हायला, तिला खोकला व्हायला 6 महिने खोकला, पडात मोळ्या बांधायची की तर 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 घरी यायची.
काय आपण रोखलो काय?
माय लेकरू झोपलंय का, माय लेकराने दूध पिलंय का, माय लेकराला टाळू तर
देवानं चांगलं केलं नाही.
रडू नको म्हणा का.
नव्हती तिला, 6 महिने टाळू नव्हती, टाळू नाही, आंघोळ नाही. त्या प्यारेच्या डब्याला तिथं जावं तिथं जावं, कुठं माय बस स्टँडला झोपला मुकामाला.
परळीच्या झोपला का मा आंबेच्या झोपला का कुठं झोपला की रात्रभर ते डबा सापडना.
बरं ते आता बाकीच्या कथांना जाऊ द्या, ते आता हॉल बिल बुक करायला चला तिकडे, ते हॉलवाल्याला ते ॲडव्हान्स बिडव्हान्स
मग काय तिची काय आता हाऊस कमी केली का? कुंकाला हाऊस चांगली करायले, लग्नाला हाऊस करायले, होतं चार पैसे रिनच होईल, फेरीन मी
मग होतच
होईल रीन, जाऊ दे.
2 वर्ष हळू हळू हळू.
असतंय लेकीचं ऋण झालं तरी फिटत असतंय, अंगाला चिटकून राहत नसतंय.
हा.
अगं मी आहे नाही एवढा मोठा, तू काय टेन्शन घ्यायलीस?
ऋण ऋण झालं तरी काय ऋण राहत नसतंय.
फक्त तिचे लहानपणीचे कंडिशन मला आठवायला, दुसरं काय नाही. मला दुःख म्हणजे काय आहे, मला तर वाटतंय हसत खेळत करावं, फक्त मला त्या लहानपणीचं दुःख आहे, दुसरं काय नाही.
ते नकोशी रडा राहिली, ते नकोशीला दर बघा लेकरं रडू नको बिनकामी. त्या लग्नात तर किती रडशील बाबा,
आता कसं आहे पैलवान?
एवढंच.
तिथं करतो
लहानपणी होतं तसं.
पण मी हाल सोडित नव्हते.
लग्नात.
दिवाळीचं होतं ना तर एवढं एवढं खायची, तेवढी लहान होते तरी मी दिवाळीचं खात होते निबर.
तुला तितकं दुःख येतंय, मी थोडंच केलं असेल का नातरुणासाठी?
होय होय.
हा, मी बी असं सगळ्या लेकीच्या लेकराला जीव उबळून लावला असेल की, आणि अजून मी माझ्या माग आहेच की.
नाही तर मला आकृतीचं दुःख नाही, नकुशीचं नाही, चप्पीचं नाही, गजाचं नाही.
हं.
गजाचं काय रोडला चलत चलत डिलिव्हरी झाली.
आणि एवढा कारखाना करून येऊ, कारखाना करीत होते, 6 महिने खोकला होता.
हा, होय. तिनं मला आंघोळ घातली, सोमवार आहे, दही पी माय, ताक पी माय म्हणती या.
हं?
मी म्हणते नग माय, मला कसं काय की उमघाम यायला लागलाय. तवर तर गजा जन्माला 3.5 किलोचा.
पाणी
फुकट गाडीवाल्याला 1,500 रुपये दिले खुशीनं तरी.
तुमच्या मायबापापेक्षा माझा जीव असा ऐराणी आटलेला हाया,
बाबाची मिठीत दाजी पोरगी झाली, दाजी पोरगी झाली, त्याला काय सांगायला पोरग झालं म्हणून.
लय छान व्हायला लागले आता, लय चांगलं व्हायला.
मग
जाऊ दे, चांगलं माणसं चांगले.
भारी आहे, माणसं चांगले आहेत, सगळं चांगलं आहे.
आता सगळे मामा मावळे आजी आजा माम्या सगळं करायले.
चमचा
तर आता काय लोक लग्नाचा कार्यक्रम आणि कुंकाचा कार्यक्रम एक करते, तर आपण अलग अलग करा. तिची हौस कोणती कमी करायला लागलं. हा, होय, फक्त लहानपणीचं मला आठवायले.
म्हणून असा रडू रडू होय का? आम्हाला बी रडवायचं, आपण बी रडायचं.
लहानपणीचं गरिबी परिस्थिती होती, घर राहाय नव्हतं, झोपडं होतं, हे तिथं लेकराला घेऊन झोपायची, गारव्याचं म्हणा पावसा पाण्याचं, हे तिथं दडायची लहान लहान लेकरं घेऊन. मग काय मोठ्यापणी काय त्यांची दैना करायले का मी? कवा नाही कवा दैना फिटतच की.
मग उकांड्याची देव जायना फेडती फेडतोय म्हणते, त्याची काय चूक आहे का?
हा? आता येडवाकडं घर बांधले बापाने 5-6 लाखाचं, त्यांना घरात राहायचं बसायचं उठायचं तिथं नाही तर पुण्याला आहेत कष्ट पाणी करून भाड्याच्या रूम मध्ये आपलं मस्त करून भाजी पाला विकून हाय 7-8 हजाराची रूम करून करून खायला लागला.
कुठं बी पोट भरल तिथं गाव म्हणून राहावंच लागतंय.
गरिबी असल्यावर सगळं करावं लागतं का माय?
आपली नाजूक परिस्थिती असल्यामुळं माय काय बी करावं लागतं. हे 12
पुन्हा ह्या पोराने 1-1.5 लाखाला घातलं, ह्या पोरगा तरी काय सुद्धा आहे का? हा?
12 दगड उलटावे लागते.
ती येतो का इकडं माईकडं? त्याला काय गरज आहे माईची? पण म्हणतात ना मा लेकीशिवाय काय खरं आहे, काय खरं नाही लेकाचं.
काय
हसायला लागलाय मस्त बघून. हा
कुठे बघू रे तोंड इकडे इकडे ए माकडा कुठे एकी काशी
त्याला काय दुःख ना सुख,
बघू दे का ह्याला नाही नाही म्हणून तुला ऑर्डर, ह्याला 1 लाख रुपये मी दवाखान्यात घातले तर.
हा, मग सगळं रक्त आटलं होतं अंगातलं.
हा होय, नशीब मोठं म्हणून
त्याचं बोट सर
सगळं उडीतच हाय सगळं
ती वाचला.
त्यानं काय केलं तर आई, त्यानं काय केलं
उडीतच हाय.
हो,
तर?
ताराला धरलं.
त्यानं लाईटला धरलं, हिच्या अंगावर गेट पडलं.
लाईटीला वायरला
मरेपर्यंत त्या मोठ्या बहिणीच्या डोक्यावर हात होता बापाचा. ती मला तिनं मुदामच नेली बंगल्यात, हटकून गेट पाडलं म्हणला.
नाही ग माय, माझी बुळी भाबडी लेक तसली मुदाम करायसारखी.
हो, हटकून गेट पाडलं म्हणला. हो, रागाच्या तंबात. हा हो.
मग आता ते रागाच्या ह्याच्यात काय म्हणते, पण बायसाहेब तशा नाही तर बायसाहेब नाही
तिचा जीव किती अजून बी उलतो या.
तेव्हा हिला 80,000 दवाखान्यात गेले.
अजून बी बोलतात त्या. नुसतं नको हे खाय माय, ते खाय माय, हे कर माय.
लय म्हणते माझ्याकडून नकुशीच नशीब मोठं गय माय म्हणते.
तिनं काय केलं, दोन जुटे घातले आणि तसला जानूला कसा घेतला होता फराया तसा घेतला फराक, नटविली घेऊन गेली बंगल्यात.
हम्म.
कितीतरी बाया खुश झाल्या बंगल्यात. कायच पोरगी सुंदर आहे माय, कायच पोरगी सुंदर आहे, नाव काय तर नकुशा. आता मला झाले जास्त, मी वाईट गुंठूला नकुशा नाव. आता चार चार पोरी काय करू, कदरून गेले. ज्याला नाही त्याला देव द्यायला आणि मला चार चार पोरी द्यायला.
देव द्यायला बरोबर आहे.
खरं तर मग मॅच ठेवलं होतं नकुशाना.
आता मला पोरगी पाहिजे होती, नवस केलं मी पोरीसाठी, मला गाबर होऊन बसले तसलं ती हिची तर.
बाराचं कोंडुळ म्हणायचं की. होय बाबा.
<laughs>
मला तर काय ती आंघोळ करताना काय करू, उठून पळू का काय करू बाईना, आवाजच कसा त्याचा बाहेर यायला.
मला तर अंगावर कसं बाहेर.
नुसता हे बघ आणलाय खाली टेकला आणि रडला. ही उठली भाकर खाता खाता पाणी प्यायची गेली. मध्ये कशी गेली म्हणजे जीव जी कोंडून घेतला.
झालं आता टेन्शन नाही, फक्त हिचं झालं एकदा बघ, मला काही टेन्शन नाही.
सगळे आम्ही असे ताईटच.
आता हिची मस्त 12वी निघते, एक वर्षभर काहीतरी येडावाकडा कलास लावते.
बरं आवरा आता भाजीपाल्याला जायचंय अजून मंडईला.
हा आलं तिच्या हिच्या तिकडून कुठून भडून चांगलं, तर तिचं बी गेटकेन बेटकेन मग सगळं एखाट्या, तिचं वाहिलं नाही काय नाही.
उरका.
एकदाच बघा या आणि घेऊन जा गाप्या गुप्या बांधून.
असं मुळू रडायचं बघ.
हो लय काम करीत होत्या, लय करीत होत्या. आमच्या लेकी सारख्या तर काम बी नाहीत.
नाही बाय, माझी आको बी लय काम करते ग.
काय घरातलंच काम घ्यायला, काम काय ते जरा
काय काम घरातल्या कामाचं काय?
घरातल्याच कामाला दमून जाते आता.
त्यांना काम कशी पाहिजे धनेगावासारखी का खेड्यात
हा ह्या झोपेतून तिकडं उठून जायच्या.
नाही का खुरपा देते. हिनं 15,000चं खुरपिलं गावाकडं, हिनं 10-12 हजाराचं खुरपिलं.
हा करावंच लागतंय.
आणि तिला एक ग्रामचे कुडकं केले मी, नथनी केली. तर आता गरिबी परिस्थितीने टाकलं मोडून, आण धान्य आण बाजार आण लेकराला खाऊ घाल, ही कर ती कर केलं.
जाऊ दे भेटायला अजून द्यायच्या टायमात असल्यावर काय डागिनाच्या तरी सावलीला बसायचं.
हा. येत नव्हत्या खुरपाय तरी बाया त्यांना खुरपाय
या
चांगले माणसं बी चांगले, तिकडले बी चांगले माणसं आहे.
घेऊन जायच्या.
चांगले आहेत माणसं, पाहुणे रावळे बी नादर आहेत,
हा.
सुखातला सगळा
सोन्या बाण्यावानी
सासरे सासू
कार्यक्रम आहे.
माणसं बी चांगले आहेत म्हणून त्यांच्या मनाजोगं वागायले, त्यांच्या मनाजोगं कार्यक्रम करायवे लागले.
माणसं आहेत.
हाय गरीब तरी मी करून खाते आपलं भाजीपाला इकून.
सगळं आताच रडून घेऊ नका, लग्ना दिवशी बी रडायला राहू द्या,
पुन्हा बी राहू द्या काही.
कुंकाच्या कार्यक्रमाला
पुन्हा बी राहू द्या काय.
पाणी सासून ठेवा.
थोडं थोडं त्यांच्या मनाजोगं करायले, कुंकाचा कार्यक्रम त्यांच्या मनावरच लग्न बी करायला लागला. त्यांचं बी हाय आता लास्ट, माझं बी हाय पहिलं.
नाही ते माणसं हौशी माणसं आहेत, चांगली माणसं आहेत का, हौशी हौशीबाज माणसं आहेत चांगली.
हं?
त्याचं बी शेवटचं आहे म्हणून त्याला बी वाटायला की एक लॉकडाऊन मध्ये झालं
त्यांचं बी शेवटचं आहे आता. कवा नातरुंड पत्रुंड होईन तेव्हा त्यांच्या घरामध्ये पुन्हा जेव्हा मोठं
तवा.
तवर माणूस मरत का वाचत.
होईन तेव्हा ती 20-25 वर्षाच्या पुढचं पुन्हा लग्न करावे.
अर्धे टाक. बरं चला आता तिकडे जायचे म्हणे कुणाच्या भेटायला.
आवरा की आवरा तिथं बोलवलंय
चला आता
होय पुणे बोललं सगळे जायचे,
चला बोला जानू.
आजीनं बोलवलंय.
खरं जायचे का?
ती आजीला म्हणजे सकाळी किती मला आडवं गोडवं गायली, माय आली बोलणार, भाऊ आला बोलविनास, भाऊजायला बोलविनास, आईला घरी घेऊन येईनास. आता म्हणलं माझं बॅलन्स संपलंय आणि कसं घेऊन येऊ, फोनच लावाय टाईम नाही.
मग काय करा मग आता आवरा, मला पाणी ठेवलंय गरम आंघोळीला.
ठेवलंय तापलंय, तुला कवा करायची आंघोळ?
पुन्हा का
करते नंतर.
तिला आठवायले काय की तिकडलं
कसं कसं जायचंय, कसं कसं राहायचंय.
कसं कसं जायचे, कसं कसं नाही.
सांगते की बारकी मावशी सांगायला होती कसं राहायचंय कसं नाही, शिकवीत होती की.
हा, चांगलंच राहायचं प्रत्येकानं.
तू नाकात चांगले बोट घाल बर असे लांब लचक.
अरे बाबा, सर्दीनं जीव ही झालाय, जाऊ दे. माझं काय म्हातारीचं आहे, नाकात बोट घातले काय आणि डोळ्यात घातले काय, काय तर
बरं चला आता आवरा जानू,
आव.
नकोशीचं काय, नकोशीचं काय मला टेन्शनच नाही.
चांगला मेकअप करा, चांगला स्वच्छ आहे नकोशे, चांगले कपडे घाला. जा हे ऋतू उठे उठते, लेकराला आवर, तू बी घाला.
होय, नकुशीच्या लग्नाच्या टायमाला बोलवीला अक्षता टाकायला, अक्षता टाकाय येऊ, सावधान करून वाटायला लागू.
ए
तिला तर काय आपल्याला,
नकोशे जानू, मी घराच्या बाहेर जाऊ देत नसतोय का?
तिला तर काय घेणं नाही देणं नाही, आपलं तिचा विषयच नाही आपल्याकडं. हाय ती
डायरेक्ट घर जावई करून घेणार दोघीचे घर जावई.
हाय हाय आपल्या तीन चिमण्या बस, त्याच्या सगळं हवाले करायचं आणि आपण रस्त्याला पडायचं.
भरून कोण उडवून लावायचं.
घर जावई म्हणजे त्याला घरदार बांधून, सगळ्याला घरदार बांधून देणार.
आपण राहायला घर बी नाही दार बी नाही.
इथं राहायचं गपचिप, सांगेल ते काम
बॅलन्स संपलंय.
हा.
करायचं. असला खेळ.
मला आम्हाला टाका की बेरे 1000 रुपये
कशाला बॅलेन्स थांब टाकतो.
मोबाईल.
ए उठ उठा आवरा जा काय नको जानू.
आवर माय, तू काय रडून खाऊन बसली आवर.
मला इथं लग्न म्हणल्यावर अवघडच वाटायला.
अगं
बाबू आता तिला उशिरा अरे रडायला लागली ती,
बाई रडा रडा.
रडायला लागली ती. नीट बघा तिच्याकडे.
मी बसवून पाणीच घेतलं नाही सोमवार आहे. आता सगळ्यांना रडू रडू काय तीच करायचंय का?
चके रडू नको.
दुसरं कोणाचं काय वाटत नाही. चकुली गेलं हे होत.
मग हाताखाली काम केलं की लेकराने कारखान्याला टाकून गेले तर. हाव.
आता रडल्यावर असा मारे नाही की केला. चला उठा आता, आवर पटकन, चल लेकराचा आवर, तुझं बी आवर, चल तिकडे जायचं भेटायला.
तुमच्या हाताखाली मस्त काम केलं की लेकरांनी.
आपले एवढे मोठे फॅन लोक तिकडे थांबलेत वाट बघत.
हाय बाय आपल्या आजी आजी मामा बाबू.
एवढा जीव आहे त्यांचा आपल्यावर. आपण हे करायचं नसतं जास्त, हुशार नसतं खायचं. बोलवलंय तर जावं लागलं.
हा चला, कोरड्यावर जाऊन यावं लागत असतंय, बोलवलेलं असतंय तर.
हा चला उठा उठे.